नमस्कार मित्रांनो, राहुल नार्वेकरांच्या निकालानंतर उद्धव ठाकरेंकडे पुण्यातूनच सर्वात मोठा पक्षप्रवेश. उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का. पुण्यातील दोन मोठे नेते शिवसेनेत दाखल, मातोश्रीवरती पक्षप्रवेश. भाजपचे प्रदेश प्रवक्ते तसेच युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष यांनी शिवसेनेत मातोश्रीवरती केलाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. हजारो गाड्यांचा ताफा आणि हजारो पदाधिकारी, मातोश्री वरती झालाय सर्वात मोठा जल्लोष. मित्रांनो, नेमका काय आहे व्हिडिओ आणि महाराष्ट्रात का होते या प्रवेशाची चर्चा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्धव ठाकरे यांनी भाजपला मोठा धक्का दिला आहे. भाजपचे माजी प्रदेश प्रवक्ते एकनाथ पवार आणि भाजपच्या युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष चेतन पवार यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी सध्या पुण्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांनी सर्वात मोठा सिक्सर मारल्याची ही घटना आहे. सत्ताधारी पक्षातील लोक विरोधी पक्षामध्ये येतात, ही राजकारणातील सर्वात मोठी दुर्मिळ गोष्ट आहे, असंही ठाकरेंनी म्हटलं आहे. जिकडे सत्ता तिकडे लोक जातात, मात्र सध्या मातोश्रीवरती जो प्रवेशाचा सपाट लागला आहे यामुळे ठाकरेंची ताकद महाराष्ट्रात किती आहे हे आता विरोधी पक्षांना समजायला लागले. मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे ठाकरेंची ताकद वाढली का? नक्कीच प्रतिक्रिया द्या.